Baba Talkies मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी आज आपल्या युथ समोर आणि आपल्या प्रेक्षकांसमोर मी अशा हिरोला घेऊन येत आहे. आपल्या सिनेमाचे हिरो या सत्रामध्ये त्यांचं नाव आहे यश सुर्वे. तर आज आपण सुर्वेजींना भेटायला आलोय आणि खूप छान त्यांनी आता टायमिंग दिलेलं आहे आपल्याला. त्यांच्या इकडेच आता एक चित्रपटाचं बेसिकली एडिट सुरू आहे, तिकडे आलेलो आहे. संकलन किंवा संकलक असं म्हणतात, म्हणजे एक शब्द आहे हिंदी इंग्लिशमध्ये जे पण आहे, एडिटर म्हणतात. तर खूप मोठे एडिटर आहेत. अं, मला असं वाटतं खूप वर्षाचा त्यांना घड अनुभव आहे आणि बरेच चित्रपट त्यांनी अं, माझे एडिट केलेले आहेत. तर आज आपण जाणून घेऊया सरांकडून. नमस्कार सर.
नमस्कार.
तर अं, सर, माझ्या प्रेक्षकांच्या वतीने तुम्हाला पहिला प्रश्न आहे की अं, संकलन ह्या लाईनमध्ये म्हणजे ह्या फिल्म इंडस्ट्रीमध्ये तुमचं काही फॅमिली बॅकग्राऊंड किंवा काय, म्हणजे तुमची सुरुवात कशी झाली, कशा पद्धतीने तुम्ही ह्या अं, क्षेत्रामध्ये आलात आणि त्याच्यानंतर असं क्लिक झालं की तुम्हाला असं वाटलं मला एडिटर व्हावं, काय सांगा प्रवासाबद्दल?
अ, प्रथम बाबा चॅनलचं माझं नमस्कार. मी या लाईन मध्ये आलो म्हणजे फार स्ट्रगल करून आलेलो आहे. मी माझे घरी सहा भावंडामध्ये मी चौथा नंबर होतो आणि पुढे तीन बहीण होत्या आणि मला बनायचं होतं एक क्रिकेटर, इन्स्पेक्टर, पण मी एडिटर झालो. तर मात्र माझ्या नशिबामध्ये लागला आणि मी एक वर्ष स्ट्रगल विदाऊट विदाऊट ट्रेननी, पासनी, ए एस ओ आणि माझा भाऊ प्रशांत खेडेकर ह्याच्याकडे मी एडिटिंग अजंता सुनील दत्त साहेबांकडे होतो आणि तिथे मला मयक व्ही एन मयेकर साहेब भेटले आणि मी एडिट करताना त्यांनी मला विचारलं माझ्या भावाला, हा कोण आहे?
बरं.
तर म्हटलं माझा भाऊ आहे म्हणून. तर अच्छा अच्छा, मग ह्याला एक काम कर, तू मला डायरेक्शनला पाठव. मी डायरेक्शन पण केले, तीन पिक्चर त्यांच्याबरोबर डायरेक्शन केली मयेकर साहेबांनी. तेव्हाच मला मयेकर साहेब बोलले की तू एडिटिंगला ये, कारण माझा एक स्वभाव होता, तुम्ही हे का करता, ते कशासाठी करता, हा आपण शॉर्ट का घेतो, मी विचारायचो, कारण मला ती आवड होती त्या गोष्टीची.
हम्म. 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 हम्म.
ते मयेकर साहेबांना कळलं आणि मी घायलला त्यांच्याकडे अप्रेंटिसशिप आलो.
अरे वा, घायल पण होता तुम्ही त्यावेळेला.
हो, घायल पण होतो. तेव्हा मी नंतर मी राजकुमार संतोषीकडे सगळे राजकुमार लेजंड ऑफ भगतसिंग पर्यंत मी राजकुमार संतोषी बरोबर काम केलं.
हिंदीतले दिग्गज लोकांबरोबर तुम्ही काम केलं.
हो हो, मोठ्या मोठ्या लोकांबरोबर, गुड्डू धर्मा, महेश मांजरेकर, असे मोठे मोठे लोक, जसे भरपूर नाव, बेताब पिक्चर केलेलं आम्ही लोकांनी, मोठी मोठी पिक्चर केले.
क्या बात, क्या बात. पहिल्या मु- मुळात तुम्ही डायरेक्शन पासून तुमची सुरुवात झाली.
हो, सुरुवात झाली. आणि माझे गुरुच म्हणजे ग्रेट होते. म्हणजे मी जरी विचारलं तर ते मला समजावून सांगायचे की मी हे शॉट ह्यासाठी लावतोय, ह्याचा लुक इकडे आहे, हा क्लोज असावा, लॉंग कशासाठी असावा.
क्या बात.
हा म्हणजे एक एडिटिंगची पद्धत त्यांनी मला शिकवली होती, एडिटिंग कशी करावी. आणि नंतर मी एडिट करत गेलो, भरपूर हिट पिक्चर देत गेलो आणि त्यांच्याबरोबर माझं वास्तव्य लेजंड ऑफ भगतसिंग झालं. नंतर मी गल्लीत गोंधळ, दिल्लीत मुजरा, गोष्ट छोटी डोंगराएवढी, आलगुड माळगुड, हिंदीमध्ये सेफ, we R pen, मोठी मोठी पिक्चर दिली. आता माझ्याकडे त्या चार मोठी पिक्चर रिलीज आहेत आणि आता हेच मी साऊथचं पिक्चर एक करतोय, त्याच्यामध्ये ऍक्शन पार्ट्स आहे, तो पिक्चर करतोय.
क्या बात,
असा असा माझा प्रवास आहे.
क्या बात आहे. तर मला अजून आता प्रश्न तर भरपूर आहेत माझे. अं, प्रेक्षकांच्या वतीनं अजून एक मला असा प्रश्न आहे की जेव्हा तुम्ही अं, चित्रपट जेव्हा तुम्ही एडिट करता त्यावेळेला तुम्ही एडिट होते, सगळं होतं, ॲज अ ऑडियन्स जेव्हा आपण चित्रपट सिनेमा थिएटरमध्ये आपण बघतो, आज आपण पण बघतो, पण आपण बघत असताना ॲज अ प्रेक्षक नाही बघत, ॲज अ टेक्निकल किंवा टेक्निशियन म्हणून चित्रपट बघतो.
बरोबर.
तर तुम्हाला असं कधी वाटतं का की बाबा सदरचं मला असं वाटतं की हा शॉट असा किंवा असा लागला पाहिजे किंवा असं काही कमतरता तुम्हाला भासते का?
हो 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 हो.
म्हणजे दुहेरी प्रश्न आहे माझा तुम्हाला, एक तर एडिटर म्हणून, दुसरं की प्रोडक्शन व्हॅल्यू आणि डायरेक्टर, असे तीन डिपार्टमेंट मधलं तुम्हाला असं काय वाटतं की नाही हा मी असं करू शकलो असतो, असं असतं तर असं झालं असतं, असं कधी तुम्हाला जाणवतं का आतून ॲज अ प्रेक्षक म्हणून?
जाणीव म्हणजे तुम्हाला सांगतो, डायरेक्टर हा सब्जेक्ट निवडतो आणि त्या सब्जेक्टचं त्याला संपूर्ण माहिती पाहिजे की मी हा शॉट का घेतोय, पहिली गोष्ट. परत त्याला त्याच्या सब्जेक्टची जाणीव असायला पाहिजे त्या दिग्दर्शकाला.
परफेक्ट परफेक्ट.
आज मी एडिटिंग करतो तर मी स्वतःला बघतो तिथे की मी इथे असतो तर मी काय केलं असतं, आणि त्या हिशोबाने.
क्या बात, क्या बात.
आणि माझी एक खासियत हे आहे की माझ्या गुरुनीच मला शिकवलेली आहे, जोपर्यंत मनाला रुचत नाही तोपर्यंत तो सीन सोडायचा नाही.
हम्म. सोडायचं.
जोपर्यंत पूर्ण मनाला असं वाटत नाही आत्ता परफेक्ट एडिट झालेला आहे तो सीन, तर प्रत्येक सीन हा प्रॉपर करायला पाहिजे आणि स्वतःला तिथे ठेवून बघायचं की मी इथे असतो तर काय केलं असतं, असं बघून तर मग सीन सगळे हो.
काय पण असं चित्रपट बघताना तुम्हाला असं कधी वाटलं का की बाबा असं कुठेतरी राहिले म्हणून असं काय?
नाही, हो, असं आता मला आजकाल वाटतं, कारण का मी बघतो ना पिक्चर तर मला जास्त करून असं वाटतं की ह्या लाईन मध्ये ऑपरेटर जास्त आलेले आहेत, एडिटर कमी आहेत.
अच्छा, ओके.
कारण मी आज तेरा वर्ष असोसिएट गिरी करून मयेकर साहेबांकडे एडिटर झालो. तेरा वर्ष, तेरा वर्ष म्हणजे मोठा लॉंग जर्नी आहे.
खूप लॉंग लॉंग जर्नी
तर त्याच्यानंतर मी एडिटर झालो एकदम पूर्ण परिपक्व. तर मला असं वाटतं की एडिटिंगची एक व्याख्या आहे, कसं आहे की ऍक्शन पिक्चर असेल तर कसं कापलं गेलं पाहिजे, जर इमोशनल असेल तर कसं कापलं गेलं पाहिजे, कॉमेडी असेल तर कसं आहे. तीन एडिटिंगच्या हे आहेत, हा प्रकार आहेत त्या तिन्ही.
प्रकार आहे. हम्म.
तर त्या तिन्ही प्रकार एडिटिंग एडिटरला त्या जमल्या पाहिजे. वास्तविक तो सब्जेक्टच कळला नाही त्या एडिटरला, तो काय एडिट करणार.
हम्म. हम्म.
यासाठी मी नेहमी सांगतो दिग्दर्शकला की बाबा दोन माणसं व्यवस्थित घे, एक तर पहिला कॅमेरामन, दुसरा एडिटर. हे दोन तुझे जर मस्त दोन्ही हात असतील तर मजबूत हात असतील तर तू न्याय देऊ शकतोस सब्जेक्टला.
मजबूत. सुपर.
म्हटलं ह्या दोन गोष्टी तुझ्या परफेक्ट पाहिजेत, एकदम मनाने ठरवून नाही नाही हेच माझी माणसं आहेत दोन्ही, आणि ती दोन्ही माणसं त्या पिक्चरला वाचवतात, हंड्रेड पर्सेंट वाचवतात.
क्या बात, क्या बात.
अशा गोष्टी.
मला असं वाटतं की अं, जसं आता बरेच मराठी चित्रपट येत आहेत है ना, भरपूर चित्रपट येत आहेत आणि अं, विषय असा होतो की काही चालतात, काही चालत नाहीत, काही चालतात, काही चालत नाहीत.
हम्म. हा, हे
आणि अं, अशा पण काही गोष्टी आहेत की अं, म्हणजे असा एक प्रकार आहे की बाबा अमुक अमुक चित्रपट रिलीज झाला, मग त्याचा बजेट हा थोडासा हिट गेला की मग त्या पद्धतीने सांगून, म्हणजे मला माझा ऍक्च्युली इनडायरेक्ट प्रश्न असा आहे की तुम्ही सिनियर पर्सन आहात, भरपूर नॉलेज पण आहे तुम्हाला, कारण का एडिटर हा ऍक्च्युली मेन रीडची हड्डी, सिनेमाचा आत्मा आहे बेसिकली.
करेक्ट करेक्ट.
त्याच्या किती जरी तुम्ही चांगलं केलं, काय केलं तरी तो एकमेव असा माणूस होतो, त्याला माहिती इन आउट काय होणार आहे चित्रपट.
हो हो हो.
कारण का चित्रपटच्या सेटवरती असताना डीओपी बघतो आणि डीओपीचं काम संपलं की त्याच्यानंतर एडिटर बघतो.
हम्म, पूर्ण रिलीज होईपर्यंत.
हे दोन लोक खूप फार, म्हणून तुम्ही परफेक्ट बोललात की दोन जे हात आहेत ना डिरेक्टरचे, त्याचे बरोबर असतील लेफ्ट राईट, तर तो परफेक्ट चालणार आहे.
हो हो.
तर आता बेसिकली मराठी चित्रपट न चालण्याला कारण कोण आहे?
अं, मी स्टार्टिंग पासून चालू करतो, बोलतो. कारण का मराठी चित्रपट ह्यासाठी चालत नाही. एक तर पहिलं सब्जेक्ट, तुम्ही सब्जेक्ट घ्या, व्हिजन काय आहे तुमचं. सब्जेक्ट चांगला असेल, व्हिजन पाहिजे त्या डायरेक्टरला, तर तो देऊ शकतो चांगला पिक्चर. दुसरी गोष्ट, तुम्ही स्टार कास्ट काय घेताय, त्या सब्जेक्टला न्याय देणारी स्टार कास्ट असेल तर ती पण चालते. आणि मराठीमध्ये स्टारकास्ट नसली तरी सब्जेक्ट हा फार सुंदर असायला, हो, सब्जेक्ट हा हिरो आहे.
ऍक्च्युअली सब्जेक्ट हा हिरो आहे बेसिकली.
दुसरी गोष्ट, मला असं वाटतं की साऊथचे पिक्चर का चालतात? आज मी साऊथमध्ये भरपूर काम केलेलं आहे. साऊथचे पिक्चर यासाठी चालतात की तिकडची लोक आहेत ना, त्या भाषेवर प्रेम करतात.
प्रेम करतात.
आपली लोक हिंदीवर प्रेम करतात, मराठी आपण दुभागलेलो आहे. मी तर मराठी प्रेक्षकांना प्लीज मायबाप या लोकांना बोलीन की तुम्ही मराठी पिक्चर जास्त बघा.
जास्तीत जास्त बघा,
आणि त्यासाठी आपण प्रोड्युसर लोकांनी पण एका आठवड्यात सात सात पिक्चर नाही आणायला, नाही करायला पाहिजे.
न रिलीज करता.
सगळ्यांनी यासाठी मराठी मंडळ पुढे यायला पाहिजे. मराठी मंडळ पण काय ते आपल्याच व्यापामध्ये आपसामध्येच भांडतात, त्यामुळे तो प्रॉब्लेम आहे. पण मी एक रिक्वेस्ट करेन सगळ्यांना, मराठी मंडळाला जास्त की की तुम्ही तीनच पिक्चर रिलीज करायला परवानगी द्या, त्या प्रमोशनवर भर द्या, प्रमोशन चांगलं झालं पाहिजे पिक्चरचं, तरच ते मराठी. आणि तुम्ही प्रेक्षकाला नाही, चांगली पिक्चर येतात मराठीमध्ये, पण नाही असे नाही, पण त्यांना थिएटर पण भेटत नाही.
नाही असं नाही, त्यात भरपूर चालतात,
फक्त राज ठाकरे साहेब थिएटरसाठी हे करतात, भांडतात.
भांडतायत.
तर माझं असं मत आहे की गव्हर्नमेंटनी पण थोडी हेल्प, लक्ष दिलं पाहिजे यासाठी की आपल्या मराठी पिक्चर चित्रपट चालले पाहिजेत कसे पण ते प्रेक्षकांना.
लक्ष दिलं पाहिजे.
माझा एक देवेंद्र फडणवीसांना रिक्वेस्ट आहे, कारण मी एक असा बाजू मांडली होती की मराठी पिक्चर का चालत नाहीत, मी स्वतः स्टडी केली होती. तर माझं एक त्याच्याबद्दल त्याच्याबद्दल एक मी मोठं हे केलेलं का की महाराष्ट्रामध्ये जिथे जिथे बस डेपो आहेत तिथे गव्हर्नमेंटचे हे पाहिजे, थिएटर पाहिजे. दोनशे थिएटर, दोनशे थिएटरचे दोनशे सीट कॅपॅसिटी सीट असलेली प्रत्येक म्हणजे कुठे पण असून दे, जिथे डेपो आहे तिथे थिएटर मराठी, तिथे व्यवसाय मराठी लोकांना कामाला लावा, ते पण त्याचा.
कॅपॅसिटी बसण्याची सीटची
आणि तुम्ही पिक्चर रिलीज करा, जो प्रॉफिट येईल तो अर्धा प्रोड्युसरला द्या, अर्धा तुमच्याकडे ठेवा गव्हर्नमेंटकडे. यांनी पण गव्हर्नमेंटचं इन्कम जास्त होईल, प्रोड्युसर पण सेफ होईल, चार पैसे प्रोड्युसरला पण भेटतील, चार पैसे गव्हर्नमेंटला पण भेटतील. हा माझा स्वतःचा मनाचा हे आहे की बाबा हे असं झालं पाहिजे.
नाही, खूप छान.
कारण साऊथमध्ये, कारण मी साऊथमध्ये जास्तच गेलेलो आहे, मिक्सिंग पण भरपूर केलेलं आहे, सगळे मित्र आहेत माझे तिकडचे, सगळे डायरेक्टर, फाईट मास्टर सगळे माझे मित्र आहेत तिकडे. तर ते सांगतात की बाबा असं असं असं, ते ते सांगूनच मी क- विचार करूनच मी बोलतोय की मराठी पिक्चर हा खरोखर चांगला असतो, चांगल्या म्हणजे आपल्या हा बेसिक पतडीचा असतो, विचार सगळं गेलेलं आहे.
जगात नाव आहे बेसिकली. कोणते अवॉर्ड नाही मिळाले असं नाही, ऑस्कर पर्यंत गेलो होतो आपण. ऑस्कर पर्यंत जाऊन सुद्धा प्रेक्षक अ, आपल्याकडे त्यावेळी ऍक्च्युली मराठी ऑडियन्स तेवढं प्रेम नाही करत आहे.
हा, हो हो हो
साहेबांच्या ऍक्च्युली ते दुःख व्यक्त करतात बेसिकली.
हो हो
मला हा चर्चेला धरून आणखीन एक अ, आता मी बऱ्याच अ, एक दहा पंधरा इंटरव्ह्यू केल्या तर खूप डायरेक्टर आणि अ, बऱ्याच लोकांकडून असं आहे- म्हणजे सांगण्यात आलं की सबसिडी नावाचा जो प्रकार आहे आपल्याकडे, जो आता भेटतोय नाही भेटतोय, जे पण आहे, जे काय बोंबाबोंब आहे, तर मला असं वाटतं की इतर स्टेटने भरपूर सबसिडी वगैरे वाढवलेली आहे.
हम्म.
म्हणजे तुमच्या अनुषंगाने तुम्हाला काय बोलायचे, हा माझा प्रश्न आहे तुम्हाला ॲज अ मित्र म्हणून.
आता मला एक सांगायचं तुम्हाला, गुजरातमध्ये सबसिडी पंच्याहत्तर एक वन सी आर देतात, मग मराठीमध्ये का नाही भेटू शकत?
पंच्याहत्तर ते एकशे आहे, एक करोड पर्यंत आहे. हा, तुम्ही त्याच्यावरती काय बोलू शकता त्याच्याबद्दल?
नाही, गव्हर मी हेच तर सांगतोय की गव्हर्नमेंटनी चित्रपटाचे प्रेम केलं पाहिजे.
प्रेम केलं त्याने पण प्रेम करा, ऑडियन्स तर करतो, तुम्ही कुठे करताय आमच्यावरती?
हो, ऑडियन्स तुम्ही कुठे करताय, तुम्ही पण त्यांना सपोर्ट करा ना.
सपोर्ट करा.
जसे बघा आता शेतकरी काय झालं तर जीव देतात, हे करतात, ते करतात, सत्याग्रह करतात. तुमचं लक्ष प्रोड्युसरांनी काय करायचं?
प्रोड्युसरांनी काय करायचं? करोड करोड लॉस होत आहे.
अहो करोडो लॉस काय, आज अवस्था अशी बघितली ना, लोकांना काम नाहीये. तुम्ही गव्हर्नमेंटनी खरोखर ह्याच्याकडे लक्ष द्यावं असं माझं मत आहे.
सरांची खंत ऐकली ना तुम्ही? सरांचं या सरांचं म्हणणं असं आहे की खूप छान सर मुद्दा मांडतो मांडलो तुम्हाला मी, की मी पण इंडस्ट्रीचा भाग आहे की शेतकरी आत्महत्या करतो पैशासाठीच, चित्रपट निर्मातेही करोड रुपयाचा चित्रपट चालू नाही चालू करोड रुपयाचा तुक्का आहे, तर त्यांनी काय करावं?
हो हो.
मग सबसिडीकडे तुम्ही लक्ष द्या. मग मध्ये मला ना सर, आता मी एक दोन जणांच्या इंटरव्ह्यू जेव्हा मी आता केला तेव्हा ते मला म्हणाले की सबसिडी ठीक नाही तुम्हाला द्यायची नाही पूर्णतः सबसिडी.
हम्म.
एक विषय मांडतो तुमच्या समोर की बाबा नाही तुम्हाला द्यायची सबसिडी, मग सबसिडीचे पैसे तुम्ही किती देणार आम्हाला? समजा पन्नास लाख रुपये. मग पन्नास लाख रुपये सबसिडीचे पन्नास लाख रुपये निर्मात्याचे करून तो एक चित्रपट तुम्ही गव्हर्नमेंटने रिलीज करा.
माझा हाच तर प्लान आहे.
हा
माझा हा प्लान आहे की प्रत्येक बस डेपोला तुम्ही थिएटर बनवा, तुम्ही सबसिडी देऊच नका माझ्या प्रोड्युसरला, त्याचं पिक्चर प्रॉपर रिलीज करा, जे पैसे अर्धे येतील ते तुम्ही घ्या, अर्धे हा हा हा
हा देऊच नका आम्हाला. हा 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 आणि ते चित्रपट घ्या ज्यांची कॅपॅसिटी आहे, हजार चित्रपट येतात तसे नाही घ्यायचे ज्याची म्हणजे लायकी पण नाही, शब्दाने वापरायला हा हा तुमची कमिटी पण तेवढी स्ट्रॉंग ठेवा.
तुम्हाला वाटलं की हा पिक्चर खरोखरच स्ट्रॉंग ठेवा.
फक्त चित्रपट तुम्ही मराठी चित्रपटला बढावा द्या, वाढवा, सगळ्या गोष्टी करा आणि निरखून घ्या चित्रपट.
हो हो हो, वाढवा.
नाही तर असे शंभर रोज चित्रपट बनतायत, तर रोज चित्रपट बनवणाऱ्यांचं काम नाही इकडे येणं.
हे बघा, हे सरकारने केलं ना तर सरकारला लोक वोटून वोट पण भरभरून देतील, कारण ह्या इंडस्ट्रीमध्ये लाखो लोक आहेत, लाखो लाखो लोक आहेत, तेवढी सगळ्यांची तुम्ही म्हणजे दुवा घेताय, त्यांना म्हणजे एक छत्र छाया भेटेल की माझ्या सरकारने आमच्यासाठी काहीतरी केलंय.
भरपूर देतील. हो, काहीतरी केलं. आणि भरपूर भरपूर लोकांची पोटं चाललेत, शेतकऱ्यांचीच पोरं जुळलेली आहेत चित्रपट इंडस्ट्रीशी. विषय असा झाला की पुन्हा असू द्या, मुंबई असू द्या, पर परप्रांतीय वाढलेत म्हणून भाषिक वाद वाद असल्या कारणाने मराठी चित्रपट मुंबईला त्या पद्धतीने तेवढा निर्मात्याला भेटत नाही. पण मला असं वाटतं खूप असं ऐकलेलं आहे, पण ज्या चित्रपटाला चालायचं तो चालतोयच. मला ह्याच्यावरती एक सर तुम्हाला प्रश्न आहे की येणारा जो युथ आहे, जो येऊ पाहतोय नवीन निर्माता, तो तुमच्यापर्यंत मोठ्या मोठ्या लोकांपर्यंत पोहोचत नाही, ह्याला कारण काय
याचा प्रॉब्लेम आहे, मी प्रथम निर्मात्याला दोष देतो. निर्मात्याला, निर्माता म्हणतो की अं, माझं पिक्चर बरोबर नाही, पण निर्मात्याने स्टडी करायला पाहिजे. प्रथम स्टडी करायला पाहिजे, तू जो दिग्दर्शक घेतोय तो कॅपेबल आहे का प्रथम.
आहे का नाही? हम्म
दुसरा सब्जेक्ट, मी आज शंभर रुपये खर्च करणार का, शंभर रुपये खर्च करू?
हम्म हम्म.
मला जर तो रुचेल सब्जेक्ट तर तो मी बघायला जाईल ना, नाही तर नाही जाणार.
काय पण घेऊन नाही करू शकत ना.
हा काय पण घेऊ शकत नाही.
आणि काय पण म्हणजे <laughs> मला असं वाटतं सरांचा हे पण असेल की निर्माता पैसे टाकतोय, मुलग्याला हिरो बनवतोय, ह्या सगळ्या सोडा, फिल्म इंडस्ट्री खेळ नाहीये बेसिकली.
नाही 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 नाही, पहिलं त्याला परि कारण त्याला परिपक्व बनवा ना तुम्ही.
तुमच्या तोंडातून जास्त ऐकायला मला आनंद वाटेल
जर कुणाला लॉन्च करायचं आहे तर त्याला अगोदर त्याला म्हणजे परिपक्व बनवा त्याचं, म्हणजे दोन तीन महिने असा कारखानाच तयार करा की तू काय करतोय, त्याच्यासाठी एवढे पैसे करोडो रुपये खर्च करता, थोडे पैसे खर्च करा, त्याचं एडिट करा, त्याला दाखवा बाबा तू इथे चुकतोयस, ते हे करतोयस, तू अजून तुला म्हणजे तो मग स्वतःच डिसिजन घेऊ शकतो ना, मी ऍक्टर बनतो बनेन की नाही.
तर तुम्हाला येणार ऍक्टर बनतो
जर कोणी पण असा ऍक्टर बनून नाही होत ते त्या गोष्टी.
म्हणून म्हणते तेच म्हणून नवीन येणारे निर्माता आहेत, मग ते थिएटरपर्यंत पोहोचत नाहीत, त्यांना भेटणारे नवीन डायरेक्टर आहेत, त्यांचं काही जास्त संबंध नसतात.
नाही
एक तीन चार महिने की पाच सहा महिने, हा एक वर्षभर एक वर्षभर असिस्ट केलं म्हणजे डायरेक्ट केलं असं नाही. मला असं वाटतंय, बहुतेक जास्त मोठा बोलत असेल मी, सर त्याचं उत्तर देतील.
नाही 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 करेक्ट करेक्ट. कसं आहे, मी तेरा वर्ष आज असोसिएट गिरी नंतर एडिटर झालो,
एडिटर झालो तेव्हा त्यांना क्लिक झालं की मी तेरा वर्षानंतर फिल्म आता एडिट करू शकतो.
करू शकतो.
ह्या अनुभवावरून तुम्ही बघा, म्हणजे तेरा वर्ष एवढं काही इझी नाही.
हो,
म्हणजे ह्या अनुषंगाला धरून अजून एक प्रश्न की आता तुम्ही इतकं वर्ष सर, आता तुम्ही मला असं वाटतं एक वीस एक वर्ष झाले एडिटर म्हणून, पंचवीस एक वर्ष झालेत, तर आता तुम्हाला असं कुठेतरी वाटतं का की बाबा मी हे पण आता डायरेक्टर किंवा काय जर ऍक्टर डायरेक्टर उतरावं म्हणून असं तुम्हाला वाटतं का?
ते पंचवीस एकदा. हो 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 आता हो हो आता मी एक सब्जेक्ट लिहिलेला आहे धतिंग म्हणून, कॉमेडी सस्पेन्स थ्रिलर आहे.
खंत अशी म्हणजे आतून तुमचा डायरेक्टर जागा होतो का?
आणि दुसरा विषय आहे माझा एक अ, वेश्या आहे, तिच्या मुलीला शिकावंसं वाटतं आणि तिला समाजामध्ये शिक्षणामध्ये आली नंतर तिला काय प्रॉब्लेम होतो, मग ती कशी I P S होते, त्याच्यावर एक सब्जेक्ट, दोन सब्जेक्ट मी लिहिले सध्या रेडी आहेत माझं.
हे दोन सब्जेक्ट तुम्ही आता रेडी आहात तुम्ही घेऊन. क्या बात, सुपर.
मी डायरेक्शनला पण उतरतोय.
म्हणजे आता तुम्ही पदार्पण करताय डायरेक्शनला, क्या बात आहे, अभिनंदन तुम्हाला त्यासाठी.
हो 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 हो, thank you.
आणि दुसरी गोष्ट, दुसरं असं आहे मला बोलणं की येणारा जो युथ आहे, युथ तुम्ही इतकं वर्ष पंचवीस वर्ष मार्केटमध्ये काढला, नवीन येऊ पाहणारा जो युथ आहे आता इंडस्ट्रीमध्ये आपल्या मराठी असू द्या कुठल्या आहे म्हणजे सगळ्या भाषिक इंडस्ट्रीमध्ये तुम्ही मेसेज काय द्याल त्या युथला तुमच्याकडून?
मेसेज मी हे देईन की तुम्ही पहिलं शिका प्रॉपर, लगेच म्हणजे इन आउट मारला एडिटर बनू नका. ऍक्शनची ट्रॉली चालली म्हणजे तुम्ही डायरेक्टर बनू नका. पहिलं प्रॉपर शिका. एक असा गुरु निवडा की तो तुम्हाला परफेक्ट डायरेक्टर, परफेक्ट एडिटर बनवेल. हा माझं युथला हे सांगणं आहे की लगेच घाई करू नका कुठल्या गोष्टीला.
युथला येऊ पाहणारे नवीन निर्माता, नवीन डायरेक्टर आहे ना, काय तुम्ही?
हा, निर्मात्यांना एक मला फार सांगावं असं वाटतं की तुम्ही पहिला दिग्दर्शक बघा काय कॅपेबल आहे तो काय नाही, त्या सब्जेक्टला पण निवडा चांगला, त्याला साजेशी स्टोरी असणारे ऍक्टर पण निवडा आणि जास्तीत जास्त तुम्ही पिक्चर रिलीज होईपर्यंत त्या सब्जेक्टवर लक्ष ठेवा. तुम्ही एक ईपी ला देता, ईपी नंतर ओव्हर बजेट करून ठेवतं, हा मोठा प्रॉब्लेम आहे मराठीमध्ये.
हो, ओव्हर बजेट करून टाकतो, प्रॉब्लेम आहे.
तुम्ही खूप जण भरपूर प्रॉब्लेम.
खूप जणांच्या असं कंप्लीट आहेत निर्मात्याचे, माझा बजेट एवढा होता एवढा झाला, एवढं झालं, रिकव्हरी नाहीये.
हो, ऍक्च्युली मग नंतर तो दिग्दर्शकाला हे करतो, त्याचा दिग्दर्शकाचं काही घेणं देणं नसतं.
हो, तुम्हाला असं काही एडिट करताना इतक्या वर्षामध्ये चित्रपट असे आले का, किंवा तुम्हाला असं वाटलं की नाही यार ह्या गोष्टी भरपूर म्हणजे चुकीच्या गोष्टी भरपूर होतात असं तुम्हाला जाणवलं का चित्रपट एडिट करताना?
हो हो, जाणवतं जाणवतं. कारण का कसं आहे माहितीये का, अं, आज क्लोज मध्ये शॉट घ्यायचा असतो जो तो मिड शॉट मध्ये घेतो, त्याचा क्लोजचं रिॲक्शन भेटत नाही कधी कधी.
हो, भेटत नाही,
जिथे ट्रॉली चालायची असते तिथे ट्रॉली चालत नाही.
ट्रॉली भेटत नाही,
अशा सगळ्या गोष्टी आहेत आज म्हणजे भरपूर, म्हणजे लोकांना शिकायला पाहिजे कोणा हो हो.
कारण तुमचं एकमेव असं डिपार्टमेंट आहे जे स्पेशलिस्ट आहे, ऍक्च्युली सर्जन म्हणू शकतो डिपार्टमेंटला चित्रपटाचे.
काही दिग्दर्शकला तर राईट लेफ्ट पण कळत नाही, कळत नाही.
हा, कळत नाही कुठला क्लोज कुठला, कुठला शॉर्ट कुठे लावायचा.
हो, कुठे कुठलं इन कुठून व्हायला पाहिजे, आउट कुठून व्हायला, तिकडे ते सेकंड शॉट मध्ये कसा इन व्हायला पाहिजे ते पण कळत नाही काही लोकांना.
हो हो हो,
मग ते आम्हाला मधीच कापावं लागतं.
अरे बापरे, फार अवघड आहे मग ते सगळं बसवणं वगैरे सगळं
असं सगळे अवघड. हो, बसवणं सगळं, सगळ्या गोष्टी, त्या पिक्चरचा स्पीड पण प्रॉपर असायला पाहिजे, सगळ्या गोष्टी असतात.
प्रॉपर असायला.
एडिटर म्हणजे फार डिफिकल्ट जॉब आहे हा, म्हणजे स्टार्ट टू एंड पेशन्स वाला जॉब आहे, पेशन्स लागतात.
पेशन्स वाला, खूप पेशन्स आहे, कारण का इतकं म्हणजे बोललो नाही पण इतकं फुटेज, इतके शॉर्ट, प्रत्येक गोष्टी बघून जॉईन केल्या जातात.
हो हो, कसं आहे, एक बाई असते, त्या बाईला साडी घालणं, नथणी घालणं, टिकली लावणं, सगळ्या गोष्टी करणं, तिला मेकअप करणं, तिचं हृदय असं बोललं पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी करणे, बॅकग्राऊंड बिकग्राऊंड इफेक्ट, सगळ्या सगळ्या गोष्टी.
व सजवणं सगळंच तुम्हाला बघावं लागतं. होल अँड सोल डिपार्टमेंट आहे सर.
हो हो, सगळं. कारण एक तो माझा मुलगाच आहे, त्याला असा अशा प्रकारे आम्ही बघतो त्या पिक्चरकडे.
तरी पण एक लास्ट माझ्या ऑडियन्सच्या वतीनं आणखीन एक लास्टचा तुम्हाला प्रश्न आहे की पुन्हा की एक छान तुमच्या तरफसे जर समजा ऑडियन्स मधले काही एडिटर असतील तर त्या एडिटर जे आता येऊ पाहणारे जे नवीन युथ आहे किंवा डायरेक्टर आणि बाकी सगळ्या विषयावरती तुम्ही खूप छान बोलणार सर, तर तुमच्या क्षेत्रातल्या पोरांना आणखी काय मेसेज द्याल की बाबा एडिटर बनण्याच्या आधी तुम्ही कशा पद्धतीनं बी इन व्हा? सी पुस्तकी ज्ञान, अकॅडमीज, हे तेन बरंच चाललेलं आहे.
प्रॅक्टिकल मेन आहे. भले कुणाला तुम्हाला किती शिकव कोणी, पण प्रॅक्टिकल शिका आणि प्रॅक्टिकल अशा लोकांकडे शिका की खरोखर त्यांनी चार दोन तीन पिक्चर चांगले हिट दिले आहेत त्या एडिटरने. आणि असं लगेच तुम्ही एडिटर बनायचं लगेच विचारच करू नका. पाच सात प्रोजेक्ट चांगले प्रॉपर करा आणि नंतर मग तुम्ही विचार, आता तुमच्या मनाला विचारा की मी आता एडिटर होऊ शकतो का, मग तुम्ही एडिटर बना. बस माझे.
सुपर. तर तुम्ही आता बघितलात राज सुर्वे साहेबांची इंटरव्ह्यू खूप सुपर्ब आहे. मला खूप माझे खूप अं, बंधू आहेत ते मोठे, खूप चांगलं रिलेशन आमचं. आणि हा माणूस लहान मुलगा जरी आला त्याला आवाजावानीच बोलतो. ह्यांचा हा नेचर आहे बेसिकली. त्यांच्या बोलण्यातून तुम्हाला त्यांचा नेचर समजला असेल. खूप छान आहेत, खूप अनुभव आहे. आम्ही इतके चांगले मित्र असून म्हणजे खूप चांगले मित्र आहोत, पण तरी सुद्धा आम्ही आपल्या चॅनलच्या वतीनं सरांना रिक्वेस्ट केली. खूप बिझी आहेत, आता एडिट चालू आहे, तुमच्या समोरच फाईट कटिंग करतात कुठल्या फिल्मची. खूप छान त्यांच्याकडून आपल्याला अं, ऐकायला मिळालं, अनुभव मिळाले. हे अनुभव तुम्ही घ्या आणि वारंवार Baba Talkies चे जेवढे पण प्रेक्षक आहात तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत असे इंटरव्ह्यू पोहोचवा. नवीन येणारा युथ जो फिल्म इंडस्ट्रीमध्ये आहे, कुठल्या भाषिक अ, तुम्ही इंडस्ट्रीमध्ये जावा, ह्या इंटरव्ह्यूमधून तुम्हाला जेवढं आमच्या लोकांकडून, दिग्गजांकडून, सिनेमाच्या हिरोंकडून जे तुम्हाला घेता येईल तेवढं तुम्ही घ्या. आणि सिनेमाचे हिरो तुम्हाला आम्ही आणखी पुढे इंटरव्ह्यू सगळ्यांच्या करतोय. जर तुम्हाला काही अं, आणखी कोणाचे जर इंटरव्ह्यू एक स्पेशल पाहिजे नसेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करता. त्याच्यामध्ये तुम्ही मला एस एम एस टाका मेसेजमध्ये की बाबा सदरचा आम्हाला ह्या माणसाची पण तुम्ही इंटरव्ह्यू आणा, तर आम्ही तुम्हाला तेही इंटरव्ह्यू आणतो. तर so thank you so much Maharaj साहेब, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank
Baba Talkies च्या वतीनं तुमचे आभार.
thank you thank you.